नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस रोजी आता आपलं हे जे गाडीचं नियोजन चालू आहे, आज दिवसभरातली ही जवळजवळ पंचवीस सव्वीसवी गाडी आहे आपल्या नर्सरीची. आता हे जे लोडिंग चालू आहे ते मुक्काम पोस्ट बेडशी, तालुका दोडामार्ग, हे गोवा बॉर्डरला लोकेशन आहे, त्यासाठी हे लोडिंग चालू आहे. आता हे लोडिंग म्हटलं तर सौ सुनीता परब मॅडम म्हणून आहेत, त्यांनी आता ॲक्च्युली त्यांचा विषय असा आहे, त्यांनी आपल्याकडं एक वर्षापूर्वी बुकिंग केलं होतं आणि त्यानंतर आज आपण त्यांचं हे लोडिंग करतो आहे, कारण मॅडमचं थोडंसं जमिनीचा विषय जो होता तो असल्यामुळं आपण विषय पेंडिंग ठेवला होता. आता त्यांचा जमिनीचा विषय सॉर्ट आउट झाल्यानंतर जे काय असेल ते झाल्यानंतर आपण त्यांची जी रोपं लोडिंग करत आहोत ते आता बऱ्यापैकी सगळी रोपं जी आहेत त्यांची ती लोडिंग झालेली आहेत. पूर्ण एक टन माल आहे, त्यामध्ये आता त्यांनी हा जो नारळ आहे तयार नारळ अडीच वर्षाचा तो घेतलेला आहे दहा, आणि जो छोटा नारळ आहे तो त्यांनी पंचवीस घेतलेला आहे. आता ह्या दहा नारळाची रोपं जर म्हटलं तर अडीच वर्षाची आहेत, ह्याला येणाऱ्या दोन अडीच वर्षामध्ये उत्पादन चालू होतं आहे. अशा पद्धतीनं मॅडमनी रोपं घेतलेली आहेत. आता बघू शकतो आपण ही सिलेक्टेड रोपं घेतलेली आहेत, कमकुवत खराब रोपं जे आहेत ते आपण घेत नाही. आता हे नेहमीच आपल्या लोडिंगच्या वेळेस विषय असतो की आपण रोपं जी सुदृढ रोपं आहेत किंवा निरोगी रोपं आहेत तीच घेतो, खराब रोप किंवा वीक रोप आहे ते घेत नाही. आता बघू शकतोय आता गाडीचे स्वतः चालक मालक भोपळ्यांना नमस्ते. हां, बघू शकतोय चालक मालक गाडीचे ते सुद्धा रोपं शोधून घेतात, कारण तिथं गेल्यानंतर त्यांना वरडा खायला नको यासाठी ही धडपड असत्या. आणि स्वतः आपण आता इथं उभं राहून रोपं घेत आहोत. अशा पद्धतीनं सिलेक्टेड रोपं घेतो. आता परब मॅडमनी बुकिंग केल्यानंतर त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण त्यांना आता ही रोपं देत आहोत. आता ही गाडी आज लोडिंग करत आहोत, आज गाडी निघणार आहे आणि उद्या सकाळी नऊ ते दहाच्या टायमिंगमध्ये, कारण मॅडम फार्म हाऊसच्या लोकेशनपासून सत्तर ऐंशी किलोमीटरवर राहण्यासाठी आहेत, तर त्यासाठी मॅडमनी सांगितल्याप्रमाणे आपण गाडीचं नियोजन केलेलं आहे आणि गाडी त्या टायमिंगला त्या वेळेमध्ये तिथं पोचत आहे. आता ही जितो गाडी म्हटलं तर आपले जे भोपळे आहेत चालक मालक रवींद्र भोपळे, ते काल गाडी भरून विट्याला जाऊन आलेले आहेत. ते पण व्हिडिओ आपण चिंचेचा बघितला, जे की आपण सरांसाठी जो चिंच भरली होती, जे इंजिनियर आहेत. आता त्यानंतर आता ही तीच गाडी पुन्हा आज आपण ही भरत आहोत. हे बघू शकतो अशा पद्धतीनं परब मॅडमसाठी
कट्टी.
हळू.
अशा पद्धतीनं आता ही रोपं बघू शकतोय, साठ किलोच्या बॅगमधली अडीच वर्षाची रोपं आणि इतर झाडं पण आपण त्यात फळझाडं भरलेली आहेत. आता थोडक्यात म्हटलं तर त्याच्यामध्ये आंबा, पेरू, लिंबू, चिक्कू, रायवळा असेल, फणस, कडुलिंब, काही मसाल्याची झाडं आहेत, हिंगसारखी, वेलची, लवंगसारखी. अशा पद्धतीनं सर्व रोपं आपण सिलेक्टेड भरलेली आहेत आणि अशा पद्धतीने हे नियोजन चालू आहे. तरी शेतकऱ्यांनी मित्रांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. शेतकरी जे नर्सरी व्हिजिटला येणार आहेत त्यांनी अपॉइंटमेंट घेऊन यायचं आहे, जेणेकरून भेट होते. आता बघू शकतोय आपला हा छोटा हापूस आंबा आहे, बघू शकतोय खाली केशरचा प्लॉट, आपण बरेच व्हिडिओ तिथं बघितलेले आहेत. आता नर्सरी साडेपाच वाजलेले आहेत, सहा वाजता आपली नर्सरीची सुट्टी असते, पण आता सीझनमुळं आठ नऊ म्हटलं तरी कामगार वर्ग थांबून लेट नाईट गाड्या भरत असतात, कारण जे डेलीचं रुटीनमधलं काम आहे, जे शेड्यूलमधलं, ते पूर्ण केल्याशिवाय सुट्टी करता येत नाही. जो लेडीज वर्ग आहे त्यांची सहाला सुट्टी होत्या, जेंट्स वर्ग आहे त्यांना थोडंसं थांबावं लागतंय. अशा पद्धतीनं आता हे फायनल स्टेजमध्ये आलेलं लोडिंग बघू शकतोय अशा पद्धतीने. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.